महिलांना आजही वैचारिक स्वातंत्र्य नसून वैचारिक प्रगल्भ असूनही घरातील लोकांच्या दबावात महिला काम करत आहेत. खऱ्या अर्थाने महिलांना जर कोणी स्वातंत्र्य मिळवून दिले असेल तर ते महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून मिळवून दिले. त्याला घटनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मान्यता प्राप्त करून दिली असल्याचे प्रतिपादन जायंट्स ग्रुपच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट संगीता पाटील यांनी केले. त्या शहादा तालुक्यातील वडाळी येथे जी एस विद्यामंदिर कला विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक महिला दिनी आयोजित व्याख्यानमालेत बोलत होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून राजमाता जिजाऊ व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मंचावर प्राचार्य संजय भोई, माता पालक संघाच्या अध्यक्षा वैशाली गोसावी, ग्रामपंचायत सदस्या कल्पना महिते, माजी उपाध्यक्षा जयंताबाई माळी, पर्यवेक्षक विलास पाटील, काजल पारधी, नम्रता पाटील, सरला जगताप, कविता गोसावी, वंदना माळी, गायत्री पाटील उपस्थित होते. शालेय परिवाराच्या आवारात जागतिक महिला दिनी वीस विद्यार्थी मातांना श्यामची आई पुस्तकांच्या वाचनाबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थिनींनी विविध महामातांची वेशभूषा परिधान केली होती. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी आपले मनोगत व्यक्त करत आपले अनुभव कथन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा महिरे यांनी तर आभार सुनीता पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. सांस्कृतिक समिती तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Shri news Wadali.
ती सासरी गेली आणि तिथे गेल्यानंतर तिचं आयुष्य तिथंच नवऱ्याच्या इच्छेप्रमाणे होईल. पण मग आपण स्वतःचे विचार कधीच करत नाही, कारण की आपल्याला ते स्वातंत्र्य अजूनही नाहीये. आपल्याला विचार करायला सुद्धा स्वातंत्र्य नाही, कारण की आपण ती स्वतःला मानसिकता करून घेतली की नाही, मी घरच्यांच्या पुढे जाणारच नाही. जर आपण कुठेतरी प्रयत्न केला तर आपले घरचे आपल्याला सपोर्ट करतील हे सुद्धा आपण विचार करत नाही, कारण की आपण ठरवलेले आहे महिला चूल आणि मूलमध्ये राहिली पाहिजे. आज आपण नशीबवान आहोत की आपल्याला सगळं मिळतंय, का आपण स्वातंत्र्य सगळं आहे महिलांना. आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य केव्हा झालो? ज्या वेळेस आपल्याला सावित्रीबाई फुलेंनी पहिल्या शिक्षिका झाल्या आणि मुलींनी शिक्षणासाठी त्यांनी पुढाकार घेतला ज्योतिबांच्या पुढाकार याच्याने तर सपोर्टने. तर त्यानंतर आपण खऱ्या अर्थाने केव्हा झाल्या महिला दिन आपला, की ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुभाव म्हणजे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या. पण तरी सुद्धा आपण नशिबान अशा आहोत की आपल्याला आज कुठल्याही गोष्टींसाठी संघर्ष करावा लागत.